तर लक्ष्मण हाके यांच्या भेटीसाठी सरकारचं शिष्टमंडळ हे वडीगोद्रीमध्ये आता पोहोचलेलं आहे. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणस्थळी सरकारचं शिष्टमंडळ आता पोहोचलं आहे. थोड्याच वेळात शिष्टमंडळाची हाकेंशी चर्चा होणार आहे. सरकारचं शिष्टमंडळ हे वडीगोद्रीमध्ये पोहोचलेलं आहे. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा 10वा दिवस आहे. ओबीसी आंदोलन बचाव यासाठी लक्ष्मण हाके तसेच नवनाथ वाघमारे हे गेले 10 दिवस उपोषण करत आहेत. ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता मराठ्यांना आरक्षण दिलं जावं आणि असं लेखी आश्वासन देण्यात यावं अशी मागणी घेऊन लक्ष्मण हाके तसेच नवनाथ वाघमारे हे उपोषणाला बसलेले आहेत. तर सरकारचं शिष्टमंडळ हे आता वडीगोद्रीमध्ये पोहोचलेलं आहे. तर शिष्टमंडळासमोर ओबीसींची घोषणाबाजी सुरू आहे. आपण ही दृश्य पाहू शकतो. सरकारचं शिष्टमंडळ हे लक्ष्मण हाके यांच्या भेटीसाठी पोहोचलेलं आहे. सरकारचं शिष्टमंडळ आता थोड्याच वेळात लक्ष्मण हाके यांच्याशी चर्चा करणार आहे. लक्ष्मण हाके यांच्या मागण्या आता पूर्ण होतील का, या सगळ्या समस्येवर तोडगा निघेल का, हा सवाल देखील आता उपस्थित होतोय आणि थोड्याच वेळात या संदर्भातली माहिती आपल्याला मिळणारच आहे. सरकारचं शिष्टमंडळ हे हाकेंच्या उपोषणस्थळी पोहोचलेलं आहे. लक्ष्मण हाके यांच्याशी आता सरकारचं शिष्टमंडळ चर्चा करतंय. नेमकं या चर्चेमधून काय बाहेर निघणार, नेमकं या चर्चेमधून तोडगा निघणार का, हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखालील हे शिष्टमंडळ लक्ष्मण हाके यांची भेट घेण्यासाठी उपोषणस्थळी पोहोचलेलं आहे. तर नेमक्या या भेटीमध्ये कोणत्या चर्चा होतात आणि यावर काय तोडगा निघतो हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. या शिष्टमंडळामध्ये 5 मंत्र्यांसह 12 जणांचा समावेश आहे. हाकेंचं शिष्टमंडळ हे आता तिथे पोहोचलेलं आहे. यामध्ये 5 मंत्री अधिक 12 जणांचा समावेश आहे. यामध्ये छगन भुजबळ तसेच मंत्री गिरीश महाजन हे देखील उपस्थित आहेत. धनंजय मुंडे हे देखील उपोषणस्थळी आहेत. या शिष्टमंडळामध्ये धनंजय मुंडे, छगन भुजबळ, गिरीश महाजन हे उपस्थित आहेत. तसेच या 5 मंत्र्यांसह 12 जणांचा समावेश या शिष्टमंडळामध्ये आहे.
शिष्टमंडळाशी झालेल्या चर्चेमध्ये आता कोणता तोडगा निघतो हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. सरकारचं शिष्टमंडळ हे वडीगोद्रीमध्ये पोहोचलेलं आहे. तर लक्ष्मण हाके तसेच नवनाथ वाघमारे यांच्याशी चर्चा देखील सुरू आहे. धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर, प्रकाश शेंडगे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. अतुल सावे हे देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. सोबतच उदय सामंत, धनंजय मुंडे हे देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. गिरीश महाजन, पंकजा मुंडे या देखील तिथे उपस्थित आहेत. शिष्टमंडळामध्ये 5 मंत्र्यांसह 12 जणांचा समावेश आहे. छगन भुजबळ, धनंजय मुंडे, गिरीश महाजन, पंकजा मुंडे सोबतच अतुल सावे अशी मंडळी या ठिकाणी या शिष्टमंडळामध्ये उपस्थित आहेत. या शिष्टमंडळाची लक्ष्मण हाके यांच्याशी चर्चा होते. या चर्चेच्या माध्यमातून कोणता तोडगा बाहेर निघतो हे पाहणं देखील महत्त्वाचं असतंय. छगन भुजबळ हे देखील आता उपोषणस्थळी उपस्थित आहेत. धनंजय मुंडे आपल्याला दिसत आहेत, गिरीश महाजन हे आहेत, सोबतच अतुल सावे, पंकजा मुंडे हे देखील तिथे उपस्थित आहेत. मंत्री छगन भुजबळ तसेच भाजपा नेता पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर भाजपा आमदार, सोबतच मंत्री धनंजय मुंडे हे देखील तिथे उपस्थित आहेत. विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार हे देखील या शिष्टमंडळामध्ये आहेत. तसेच ओबीसी नेता प्रकाश शेंडगे हे देखील या शिष्टमंडळामध्ये उपस्थित आहेत. मंत्री अतुल सावे हे देखील उपस्थित आहेत. तसेच मंत्री गिरीश महाजन हे सुद्धा शिष्टमंडळामध्ये आहेत. छगन भुजबळ हे आता लक्ष्मण हाके यांची त्यांनी भेट घेतलेली आहे, त्यांच्यासोबत बातचीत करत आहेत. उदय सामंत हे देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे आता या चर्चेदरम्यान, या भेटीदरम्यान कोणता तोडगा निघतो हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. गेले 10 दिवस लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे ओबीसी आरक्षण बचावसाठी उपोषण करत आहेत आणि आता अखेर सरकारचं शिष्टमंडळ हे वडीगोद्रीमध्ये पोहोचलेलं आहे. त्यांच्या दरम्यान आता चर्चा होतीये.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विजय, सरकारचं शिष्टमंडळ हे आता तिथे उपोषणस्थळी पोहोचलेलं आहे, त्यांच्यामध्ये चर्चा सुरू झाली आहे का?
नक्कीच जर पाहिलं तर या ठिकाणी आहे सरकार शिष्टमंडळ या ठिकाणी दाखल झालेलं आहे. ओबीसी नेते छगन भुजबळ असतील, उदय सामंत असतील, गोपीचंद पडळकर असतील, धनंजय मुंडे असतील, गुलाब वाघ असतील, हे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या ठिकाणी बघितलं तर सध्या लक्ष्मण हाके आणि लक्ष्मण वाघमारे यांची चर्चा करताना पाहायला मिळत आहे. मात्र या ठिकाणी जर पाहायला गेलं तर ओबीसी बांधव मोठ्या घोषणाबाजी करताना गदारोळ करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
ओबीसी नेते या ठिकाणी दाखल झाले आहेत. धनंजय मुंडे शांततेचं आवाहन करताना आपल्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मात्र ओबीसी बांधव या ठिकाणी जे आहे ते मोठा गदारोळ निर्माण झालेला पाहायला मिळत आहे. धनंजय मुंडे देखील त्यांना शांततेचं आवाहन करत आहे, प्रशासन शांततेचं आवाहन करत आहे. मात्र आता सरकारच्या शिष्टमंडळ दाखल झालेलं आहे, त्यामुळे आता पाहायला गेलं तर चर्चा करण्यासाठी आता भुजबळ हे देखील या ठिकाणी बसलेले आहेत. मात्र आता या ठिकाणी पाहायला गेलं तर गोंधळ जात असल्याने आता भुजबळ देखील चर्चेसाठी अडथळा निर्माण होताना पाहायला मिळत आहे.
जी
मात्र आता चर्चेसाठी आता जे भुजबळ जे आहे ते आता आपण पाहायला गेलं तर लक्ष्मण हाके यांची चर्चा करताना आपल्याला पाहायला.
जी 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 या भेटी संदर्भातली अधिक माहिती तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.